चांगलं काम केलं ते निलेशजी राणे साहेब, ज्यांच्या पुढाकाराने हा मेळावा बैठक आयोजित केलेली ते आमचे आदरणीय सदाभाई चव्हाण साहेब, त्याचबरोबर आदरणीय चव्हाण साहेब भैया, त्याचबरोबर अतुलजी काळसेकर, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच पक्षाचे तिन्ही चारही पक्षाचे प्रमुख आणि मनसे या सर्व पदाधिकारी, माझ्या समोर असलेले आपले आपण सर्व प्रमुख मान्यवर, माझ्या सगळ्या भगिनी आणि बंधू, ही 7 मेला आपली निवडणूक होते आणि महायुतीच्या माध्यमातून कालच आपण आदरणीय narayanrane साहेबांचा उमेदवार म्हणून फॉर्म भरले. फॉर्म भरल्यानंतर पहिली बैठक आपली चिपळूणला घेण्याची संधी या निमित्ताने मिळाली, त्याबद्दल मी या प्रमुख नेत्यांना मनापासून धन्यवाद. आज ही बैठक चालू होत असताना आमच्या सगळ्यांच्या वतीनं मी किरण उर्फ भैया सामंत यांना मनापासून धन्यवाद देईन की जो मोठेपणा कसा असतो माणसामध्ये तो आपल्याला त्यांच्या रूपाने खरोखर बघायला मिळाले. कारण निवडणुकीला जवळजवळ आमची 100% चव्हाण साहेब तयारी झाली होती आणि असं असताना एका क्षणात कळल्यानंतर दुसऱ्या मिनिटाला त्या प्रचारामध्ये सहभागी होण्याचं त्यांनी जे धाडस दाखवलंय ते मला वाटतं सगळ्यांना जमेल अशातला भाग. म्हणून तुमच्या सगळ्यांच्या वतीने एकदा भैयासाठी आपण सगळेजणांनी टाळ्या वाजवूया. आज चिपळूण आणि संगमेश्वर मतदारसंघाबद्दल बोलायचं झालं तर चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि आम्ही सगळेच मंडळी इथे आता आपण काम करणार आहोत. आणि मला निश्चितपणे खात्री आहे की जर भाजप, राष्ट्रवादी, शिवसेना ही तिन्ही पक्ष आणि मनसे, RPI आणि अन्य घटक पक्ष या युतीच्या माध्यमातून आपण सगळे कार्यकर्त्यांनी थोडेसे राग, रुसवे, फुगवे बाजूला केले तर अतिशय चांगल्या पद्धतीने आपण मोठं मताधिक्य या 6 मतदारसंघामध्ये आहे. रत्नागिरी आपल्याला कॉम्पिटिशनला निश्चित आहे, तरी देखील त्यांच्या तोडीचं लीड देण्याचं काम जर सगळ्यांनी ठरवलं तर या मतदारसंघामध्ये खूप चांगल्या पद्धतीने. चिपळूण शहराचा विचार केला तर आमचे मिलिंद शेठ आहेत, उमेशजी आहेत, त्याचबरोबर खातू शेठ आणि इतर सगळीच मंडळी यांनी सुद्धा एकत्रितपणे ज्या पद्धतीने काम करणं गरजेचं आहे ते निश्चितपणे करतील. तालुक्यामध्ये देखील चिपळूणचेच आता कार्यकर्ते जास्त इथे आहेत, कारण चिपळूणची बैठक आज आपण प्रामुख्याने इथे घेतली. त्यामुळे सगळ्या तिन्ही पक्षाच्या तालुका अध्यक्ष, मनसेचे तालुका अध्यक्ष आणि RP असं एकत्रितपणे बसून एक नियोजन लवकरात लवकर आपल्याला करणं गरजेचं आहे. जे चव्हाण साहेबांनी सांगितलं ती वस्तुस्थिती की आपण सगळेजण एकत्र जरी असलो तर गाव पातळीवर आपण एकमेकांना सपोर्टिंग भूमिका घेऊन तिथपर्यंत जाणं आणि तिथपर्यंत गेल्यानंतर खऱ्या अर्थाने आपलं काम सुलभ सोपं होणार. मी तमाम सगळ्याच राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना एवढीच विनंती करेन की या निवडणुकीमध्ये आपण एक आमदार म्हणून या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतो, त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा खऱ्या अर्थाने या इथला होस्ट आहे. आपण सगळ्यांना बरोबर जास्तीत जास्त काय राग म्हणजे फोन केला नाही कोणी काय नाही किंवा ह्याच्यात न पडता झोकून देऊन आपण काम करणं गरजेचं आहे, कारण त्यातून बऱ्याचशा गोष्टी चांगल्या साध्य होणार आहेत. आणि मी उदयजींना खात्री देईन, रवींद्र चव्हाण साहेब आपल्यालाही खात्री देईन की ह्या तालुक्यामध्ये आणि विशेषतः मतदारसंघामध्ये देखील सगळ्याच पक्षाचे आपले जे महायुतीचे पक्षाचे कार्यकर्ते आहेत ते आम्ही अतिशय संघटितपणे, एकत्रितपणे आणि चांगल्या पद्धतीने खालच्या लेवलला देखील एकत्रितपणे काम करून जास्तीत जास्त मताधिक्य देण्याचं काम आमच्या माध्यमातून होईल. मी आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना त्याबद्दलची विनंती या निमित्ताने केलेलीच आहे. तुम्ही देखील सगळेजण बऱ्यापैकी कामाला आता लागलेले आहात. हाच उत्साह आपल्याला 7 मे पर्यंत ठेवायचा आहे. वाड्या वाड्यात, वस्ती वस्तीत जाऊन छोट्या छोट्या गटाच्या बैठका घेऊन तिथपर्यंत काही समज गैरसमज देखील पसरवण्याचं काम काही मंडळी जाणीवपूर्वक करतात. त्यामध्ये काही लोक अशा सांगतात की या देशाची घटना देखील बदलण्याचं काम हे मोदी सरकार आल्यावर करणार. ही सगळ्यांनीच या राज्याच्या मुख्यमंत्र्यांपासून सगळ्यांनीच आपल्याला माहिती आहे की हे खोडून काढलेलं आहे की कधीही घटना ही बदलली जाणार. घटनेतले काही आवश्यक बदल असतात ते जवळजवळ 36 वेळा राजीव गांधींचं तुम्ही भाषण ऐकलं असेल जेव्हा आपल्या त्या त्यावेळी त्यांनी ते बदलले. त्यामुळे नाक काही गोष्टी पसरवण्याचं काम करते. अल्पसंख्याक समाजाबद्दल देखील काही गोष्टी वेगवेगळ्या सांगण्याचे प्रयत्न निश्चितपणे होतात. पण मी खात्रीपूर्वक सांगतो की गेले 10 वर्षामध्ये या देशामध्ये जातीय दंगली कुठच्याही पद्धतीने घडलेल्या नाही. सर्व समाजाला बरोबर घेऊन जाण्याचं काम या माध्यमातून निश्चितपणे आम्ही सगळे मंडळी करणार आहोत. मी असेल, चव्हाण साहेब असतील, प्रमोदजी आडेटराव असतील आणि इथले सगळेजण असतील, यांना आपल्याला या पद्धतीने आम्ही सगळेजण इथं आजपर्यंत वागत आलेलो ते आपण सगळेजण बघताय. त्यामुळे कुठच्याही अपप्रवृत्तीला काही तुम्ही बळी पडत न देता सगळ्यांनी एकत्रितपणे, संघटितपणे आणि खूप चांगल्या पद्धतीने आपलं काम करूया. इथं प्रचाराचा नारळ आता उद्या फोडायचं काय विचार?
झालं होत नाही. आजच आपला हा नारळ फुटलेला आहे आणि तसाच इथंच फोडू, कारण परत सुरुवात इथूनच आजपासूनची आपली सुरुवात आहे आणि महायुतीच्या माध्यमातून आपण सगळे एक जिन्सीपणे काम करू हा विश्वास देऊ. आमच्यामध्ये खूप कोऑर्डिनेशन चव्हाण साहेब चांगलं नाही. तुम्हाला कधी काय इथं बारीक सारीक गोष्टीसाठी आम्ही नक्की बोलवणार नाही. ही निवडणूक आम्ही चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली, त्या ह्या चव्हाण साहेबांच्या सदाभाईच्या नेतृत्वाखाली या मतदारसंघामध्ये अतिशय दमदारपणे करू हा शब्द तुम्हाला आमच्या जमलेल्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या वतीने देतो आणि आपण आलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद मानून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
धन्यवाद शेखर सर. सभागृहातील सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती करतो, सर्वांनी दोन्ही हात उंच करून आपण घोषणा द्यायची आहे. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे महायुतीचा. खरं तर रत्नागिरी सिंधुदुर्ग या लोकसभा मतदारसंघाच्या या बैठकीसाठी उपस्थित सर्व सन्माननीय महायुतीचे सर्व प्रमुख नेते, पदाधिकारी आणि माझ्यासमोर उपस्थित सर्व प्रमुख कार्यकर्ते बंधू भगिनी, आपणा सर्वांना मी फक्त विनंती करायला इकडे उभा आहे. आपण सर्वजण महायुतीचे कार्यकर्ते आहात. आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी, आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादा या तिघांच्या नेतृत्वामध्ये असा निर्णय झाला की महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या काळामध्ये होणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये महायुतीच्या माध्यमातून सर्व निवडणुकांना सामोरे जाण्याच्या संदर्भात आपण सर्वजण प्रयत्न करू. आणि मग या लोकसभेमध्ये सुद्धा आपण पाहिलं असेल की इथल्या असणाऱ्या 48 जागा आणि या 48 जागांमध्ये महायुतीचे ज्या ज्या ठिकाणी उमेदवार आहेत, शिवसेनेचे ज्या ठिकाणी उमेदवार आहेत त्या ठिकाणी धनुष्यबाण, त्याचबरोबर ज्या ठिकाणी राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत त्या ठिकाणी घड्याळ आणि ज्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत त्या ठिकाणी कमळ, असं महायुतीमध्ये सर्व ठिकाणी आणि त्या व्यतिरिक्त परभणीमध्ये तर त्या ठिकाणी शिट्टी सुद्धा निशाणी आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व ठिकाणी महायुतीचा ज्या ज्या ठिकाणी चिन्ह आहे त्या पद्धतीने त्या त्या ठिकाणी आपल्याला चिन्ह उपलब्ध झालेलं आहे. त्यामुळे या रत्नागिरी सिंधुदुर्ग या मतदारसंघामध्ये आपल्याला सर्वांना, महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांना, महायुतीच्या सर्व मतदारांना एकत्र करणं हे अत्यंत अतिशय महत्त्वाचं असं काम आपल्याला एकत्रपणे करायचं आहे. मला खात्री आहे की आपल्या महायुतीच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी जर मेहनत घेतली, मेहनत घेणारच आहे, तर होणाऱ्या मतदानाच्या प्रत्येक बूथवरती 70% मतदान हे महायुतीला मिळू शकतं, हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. त्याचा अर्थ काय, तर आपण सर्वजण वेगवेगळ्या निवडणुका, छोट्या मोठ्या सर्व निवडणुका ज्या ज्या ठिकाणी लढलो आहे त्या ठिकाणची आपली असणारी बूथवरची परिस्थिती काय असते, तर प्रत्येक ठिकाणी आपापल्या विचाराला, आपापल्या पक्षाला मिळणारं मतदान आहे. एखाद्या बूथवरती असणारे 1000 मतदान आहे, त्यापैकी 800 जणांचं मतदान झालं जर असेल तर त्या ठिकाणी शिवसेनेला त्या भागांमध्ये कदाचित 300 मतदान असेल, त्या भागांमध्ये कदाचित भारतीय जनता पार्टीला 200 मतदान असू शकतं आणि राष्ट्रवादीला सुद्धा त्या भागांमध्ये 150 175 मतदान असू शकतं. तर ही वस्तुस्थिती आहे. परंतु या सगळ्यांचे कार्यकर्ता, तिथला असणारा जो प्रमुख पदाधिकारी यांच्यावरती विश्वास ठेवून, पक्षाच्या विचारधारेवरती विश्वास ठेवून त्या त्या ठिकाणी पडणारं मतदान हे विविध पक्षांना हे त्या पद्धतीने असतं. हे 800 होणारं जे मतदान आहे, हे 800 मतदान ज्या वेळेला आपल्याला सर्वांना येणाऱ्या काळामध्ये काय करायला पाहिजे, तर आपल्याला 1 + 1 2, 2 + 1 3 आणि 3 + 1 4 अशा पद्धतीने काम करण्याची गरज आहे. त्याचा अर्थ काय, तर आपल्याला त्या बूथवरती असणारं सर्वच्या सर्व मतदान माहीत असतं की त्या बूथवरती असणारं 200 मतदान हे कोणाला मिळणार आहे, कोणत्या पक्षाचं आहे. तर आपल्यापैकी आपल्या सर्वांना माहीत असतं की आपल्या विचाराचा हा व्यक्ती आहे, हा मतदार आपल्या विचाराचा आहे. दुसऱ्या पक्षातल्या म्हणजे शिवसेनेमधल्याला शिवसेनेचं माहिती आहे, भाजपवाल्यांना भाजपचं माहिती आहे, राष्ट्रवादीला राष्ट्रवादी. माझी आपणा सर्वांना विनम्रपणे विनंती आहे की आजच्या या बैठकीच्या नंतर त्या बूथवरती किंवा त्या गावागावामध्ये त्या त्या ठिकाणी सर्व पक्षातील असणारे कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी एकत्र बसलं पाहिजे. त्यांनी त्या पक्षाच्या असणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांनी आपलं असणारं मतदान याला मार्क करायला पाहिजे आणि सर्वांनी मिळून एकत्रपणे प्रचार करणं की आम्ही सर्वजण महायुतीचे एकत्रपणे काम करतो. या ठिकाणी राणेसाहेब हे महायुतीचे उमेदवार आहेत, त्यांचं चिन्ह जे आहे ते कमळ आहे. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी या वेळेला मतदान जे आहे ते मतदान कोणत्याही परिस्थितीमध्ये कमळाला करा, ही विनंती आपण सर्वांनी करायची. मला खात्री आहे ज्यावेळेला आपण सर्वजण या सर्व गोष्टीचा अतिशय मायक्रो लेवलवरती जाऊन काम करायला जेव्हा सुरू करू त्यावेळेला लक्षात येईल की होणाऱ्या मतदानाच्या 70% पेक्षा जास्त मतदान हे महायुतीला होईल आणि आपल्याला हेच करायचं आहे. आपण सर्वजण महायुतीच्या कार्यकर्त्यांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की तुम्हाला आम्हाला सर्वांना आता आपला विरोधक कोण आहे, तर आपला विरोधक जो आहे तो उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील असणारा उमेदवार विरोधक आहे. ही मानसिकता पहिल्यांदा मनामध्ये बनवणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे प्रत्येक पदाधिकाऱ्याने त्याची त्याची भूमिका त्या त्या बूथवरती, त्या त्या गावामध्ये, त्या त्या वाडी वस्तीमध्ये जर चोखपणे केली आणि सर्वजणांनी एकत्रपणे या दिशेने जाऊन पावलं केली तर नक्कीच आपल्याला यश मिळेल, यात काही शंका नाही. आपण सर्वजण अतिशय चांगले प्रामाणिक कार्यकर्ते आहात. मला खात्री आहे की आपण अतिशय मायक्रो लेवलवरती नियोजन करून त्या दिशेने जाऊ. पार्टी म्हणून आम्ही सर्वजण व्यासपीठावर असणारे सर्वजण आपल्या असणाऱ्या त्या त्या ठिकाणच्या असणाऱ्या ज्या ज्या अडचणी असतील जे जे आपण आम्हाला सुचवाल ते ते पूर्ण करण्यासाठी आम्ही सर्वजण कटिबद्ध असू, एवढंच मी आपणा सर्वांना या निमित्ताने सांगतो. मला खात्री आहे की आपण या मतदारसंघामध्ये असणारा प्रत्येक कार्यकर्ता आणि पदाधिकारी जी आवश्यक असणारी जी लीड आहे ती या मतदारसंघामध्ये ही गेल्या काही वर्षांमध्ये तुम्हाला आम्हाला सर्वांना विकास कामांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये विकास कामं ही आपण या मतदारसंघांमध्ये केलेली आहे, वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून केली आहे. त्याचा प्रचार आणि प्रसार करून प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षपणे सामान्य मतदाराला ही जाणीव करून देणं की मोदी हे येणाऱ्या काळामध्ये पंतप्रधान म्हणून किती महत्त्वाची भूमिका आहे किंवा ते का खूप आवश्यक आहे हे सर्व ज्यावेळेला आपण पटवून देऊ तेव्हा प्रत्येक जण हा त्याच दिशेने पाऊल टाकेल याची मला पूर्ण खात्री आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
समन्वय समितीला उपस्थित असलेले मंत्रिमंडळातील माझे सहकारी आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब, विधिमंडळातील माझे सहकारी शेखरजी निकम, माझे परममित्र आणि माजी खासदार आदरणीय निलेशजी राणे, माजी आमदार सदानंदजी चव्हाण, रत्नसिंधू समितीचे सदस्य आणि ज्यांनी मनाचा मोठेपणा दाखवून स्वतःहून महायुतीच्या उमेदवाराला माघार घेऊन पाठिंबा दिला ते माझे मोठे बंधू किरण भैया, दादासाहेब परचंडे, प्रीतमजी उके, अतुलजी काळसेकर, राहुलजी पंडित, राजेशजी सावंत, केदारजी साठे, मनसेचे शहर अध्यक्ष अभिनवजी चिपळूणकर, जयेंद्रजी खताते, विद्याताई चव्हाण, सुप्रियाताई सुर्वे, सुरेखाताई खिराडे, सर्व तालुकाध्यक्ष, शहराध्यक्ष, सर्व पदाधिकारी, उपस्थित बंधू आणि भगिनी, ही बैठक काल दुपारी ठरली आणि त्याच्यानंतर आपण प्रमुख उपस्थित सगळे या बैठकीला झाला, त्याबद्दल मनापासून आपल्या सगळ्यांचं मी स्वागत करतो. आणि विशेषतः 7 तारखेला होणारी जी निवडणूक आहे, या निवडणुकीला सगळ्यांनी हातात हात घालून प्रचाराची यंत्रणा राबवावी यासाठी सदानंद चव्हाण साहेबांना विनंती केल्यानंतर त्यांच्याच उपस्थितीमध्ये आज या तालुक्याची बैठक या ठिकाणी आयोजित केलेली आहे. मला फक्त पालकमंत्री या नात्यानं आपल्या सगळ्यांना विनंती करायची आहे की काल अर्ज भरत असताना जे वातावरण होतं, आज जे व्यासपीठावर वातावरण आहे, हे जर आपण 7 तारखेपर्यंत टिकवू शकलो तर आपले उमेदवार नारायणराव राणे साहेब हे 2.5 लाख मतांना निवडून येऊ शकतात. आणि म्हणून जर तर किंतु परंतु गट तट मान अपमान हे सगळं बाजूला ठेवलं पाहिजे. जर आपण एक दिलानं काम करणार असू, एक निष्ठेनं काम करणार असू, आपापसामध्ये काही हेवे दावे असतील तर काल जसं राणे साहेबांनी मार्गदर्शन शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना करताना केलं की ते आपले घरचे वाद जरा आपण आता बाजूला ठेवून खरोखरच या सगळ्या ह्याच्यामध्ये काही वाईट यंत्रणा कोण राबवत असेल त्याला देखील बाजूला ठेवण्याची भूमिका ही महायुतीच्या माध्यमातून नक्की घेतली जाणार आहे. हा देखील शब्द चव्हाण साहेबांनी आणि राणे साहेबांनी दिलेला आहे. आपल्या सगळ्यांची जबाबदारी आता राणे साहेबांनी सांगितलं की 24 तारखेला अमित शहा साहेबांची सभा आहे. मला असं वाटतं की त्या सभेतनंच अमित शहा साहेबांना कळलं पाहिजे की आपले उमेदवार 2.5 लाख मतांना निवडून येणार आहे. आणि ही सभा काय आपल्या शक्ती प्रदर्शनाची नाही, ही सभा जी आहे ती या पूर्ण जिल्ह्यामध्ये, या दोन्ही जिल्ह्यामध्ये फक्त आणि फक्त महायुतीचं वातावरण आहे. महायुतीच्या समोरच्या उमेदवाराचा आम्ही डिपॉझिट देखील घालवू शकतो, ही ताकद देणारी ही सभा असली पाहिजे आणि त्याच्यामध्ये देखील आपण सगळ्यांनी सक्रिय असलं पाहिजे. आता एक मला मान्य आहे की मला असं वाटतं की 1 वाजताची सभा आहे, नाही 11ची वेळ आहे, त्याच्यामुळे ही देखील कारणं असू शकतात की ऊन आहे, 47 डिग्री आहे, 45 डिग्री आहे. मला असं वाटतं की सगळी कारणं आपण बाजूला ठेवली पाहिजे. आपण मिशन म्हणून जर काम करत असू तर ती सभा ही नुसती सभा नाही, तर ती राणे साहेबांची विजयी सभा आहे असं चित्र अख्ख्या महाराष्ट्रामध्ये गेलं पाहिजे. आणि त्याच्यासाठी प्रत्येक पदाधिकाऱ्याचं योगदान असणं गरजेचं आहे. आज या ठिकाणी शेखर निकम सर आहेत, सदानंद चव्हाण साहेब आहेत, शिवसेनेचे सगळे पदाधिकारी आहेत, भाजपचे पदाधिकारी आहेत. एका मतदारसंघाचं फक्त मी कॅल्क्युलेशन आपल्याला सांगतो. शेखर सर, सदानंद चव्हाण साहेब आणि भाजपाचे सगळे पदाधिकारी जर चिपळूण मतदारसंघामध्ये एकत्र आले तर न भूतो न भविष्यती एवढं मताधिक्य या मतदारसंघात मिळू शकतं.
पण कधी एकत्र आले तर. आणि काही गोष्टी या नेते मंडळींवर सोडून दिल्या पाहिजे. जे काय बोलायचं असेल, जे काय करायचं असेल ते नेते मंडळी बोलतील. नेते मंडळी याच्यावर म्हणजे मी नाही, मी पालकमंत्री म्हणून नेता समजत नाही, जे आपल्या वरिष्ठ स्तरावर काम करतात ते नेते मंडळी आपल्याला आदेश देतील आणि त्याच्यानंतर मला असं वाटतं की आपण त्याची यंत्रणा राबवू शकतो. त्याच्यामुळं आपल्या विचारानं, आपल्या बोलण्यानं आपल्या महायुतीमध्ये कुठेही अडचण निर्माण होणार नाही याची भूमिका माझ्या पक्षासकट सगळ्या पदाधिकाऱ्यांनी घेणं आवश्यक आहे. आज मी मंडणगडमधून आलो, मी आताच चव्हाण साहेबांना सांगत होतो, इथे केदार साठे जिल्हाध्यक्ष आलेले आहेत. मला असं वाटतं की समंजसपणाची भूमिका ही काय असते पदाधिकाऱ्याची, हे मी त्यांच्याकडनं आता येताना हेलिकॉप्टरमध्ये ऐकून घेतलं. मी तरी ठरवून घेतलंय, महायुतीचा उमेदवार निवडून आणताना माझ्यासारख्या जिल्हाध्यक्षाला महायुतीच्या व्यासपीठावर जरी बोलवलं नाही तरी मी नाराज होणार नाही, मी महायुतीचंच काम करणार. मी जिल्हाध्यक्ष जरी असलो तरी मी महायुतीचा कार्यकर्ता आहे. आणि म्हणून मान अपमान, मला परवा कोणतरी मी मतदारसंघामध्ये चव्हाण साहेब गेलो तर काही पदाधिकारी सांगत होते की तुम्ही परवा गर्दीमध्ये होता, तुम्ही काय आमच्यावर हसला नाही म्हणून मी नाराज आहे. म्हटलं आता 24 तास हसतच राहतो, मग विरोधकांबरोबर हसलो म्हणून नाराज व्हायला नको. त्याच्यामुळे ही जी काय बालिश कारण आहे ती आपण सगळ्यांनी बाजूला ठेवली पाहिजे. आपण जर म्हणतो की 400 पार नरेंद्र मोदी साहेब करणार आहेत, तर 400 पार मध्ये narayanrane साहेब हे 2.5 लाख मतांना असले पाहिजे. ही जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे. आणि म्हणून एक ज्वलंत उदाहरण देतो, जे आता मी आणि शेखर सर या ठिकाणी बोलत होतो. संभ्रम कधी निर्माण झाला असता, संभ्रम कधी निर्माण झाला असता तर काल फॉर्म भरताना फॉर्म भरण्याच्या गाडीवर राणे साहेबांबरोबर जर किरण भैया दिसले नसते तर 100% संभ्रम निर्माण झाला असता. काल रत्नागिरीच्या सगळ्या बैठकांमध्ये ते जर नसते तर 100% संभ्रम निर्माण झाला असता. आज संगमेश्वर असेल, चिपळूण असेल, या बैठकांमध्ये ते नसते तर संभ्रम निर्माण झाला असता. परंतु त्यांनी देखील सांगितलं की शेवटी राणेसाहेब हे महायुतीच्या कुटुंबातले आहेत, आमच्या सगळ्यांच्या कुटुंबातले आहेत, त्याच्यामुळे मी जरी उमेदवार नसलो तरी माझी उमेदवारी मी राणेसाहेबांमध्ये बघतो आणि माझ्यासाठी मी जे प्रयत्न करणार होतो त्याच्यापेक्षा जास्त प्रयत्न मी राणेसाहेबांसाठी करणार आहे. ही भूमिका मला असं वाटतं की प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी घेतली पाहिजे, तर यश आपलं अतिशय जवळ आहे. सभा होत राहणार आहेत. मगाशी चव्हाण साहेबांनी एक महत्वाची, सदानंद चव्हाण साहेबांनी गोष्ट सांगितली ती खरी आहे की सभा होतील, अमित शाह साहेब येतील, आम्ही सगळे येऊ, आम्ही भाषणं करू, आम्ही सगळे निघून जाऊ, परंतु पत्रक शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी ही आपण पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी घेतली पाहिजे. त्याच्यासाठी कुठेही कमीपणा असता कामा नये. आज आपण असं म्हणतो की 22 जानेवारी ही आपल्या आयुष्यातली अतिशय मोठी तारीख होती, कारण त्यावेळी राम मंदिराचं स्वप्न साकार झालं, 370 कलम हटवल्यामुळे आपलं स्वप्न साकार झालं. मगाशी सरांनी सांगितलं, इथं कांबळे सर देखील उपस्थित आहेत, RPIचे सगळे पदाधिकारी उपस्थित आहेत, त्यांना मला एक हात जोडून विनंती करायची आहे की आजच मी मंडणगडमध्ये RPIच्या एका पदाधिकाऱ्याचं भाषण ऐकलं.
मला वाटतं की असं भाषण जर प्रत्येक तालुक्यामध्ये झालं तर RPIच्या बाबतीमध्ये कशा पद्धतीनं घाणेरडा प्रचार पसरवला जातोय आणि संविधान बदलण्याच्या खोट्या कशा बातम्या बनवल्या जात आहेत हे देखील आपल्या लक्षामध्ये आणि त्याच्यामध्ये RPIच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी सक्रिय झालं पाहिजे. मनसेच्या पदाधिकाऱ्यांना देखील मला एक विनंती करायची आहे की मनसे ही एक वेगळी संघटना आहे, आज ती महायुतीबरोबर काम करते. राज साहेबांवर प्रेम करणारा एक वेगळा घटक या संपूर्ण कोकण पट्ट्यामध्ये आहे, तर त्यांना देखील बरोबर घेऊन त्यांनी देखील प्रचारामध्ये पुढाकार घेऊन आमच्या सगळ्यांसोबत काम केलं पाहिजे. कारण शेवटी ही सांघिक निवडणूक आहे. कारण आपण ज्यावेळी म्हणतो की लोकशाहीचा उत्सव आहे, 130 कोटी जनतेच्या न्याय हक्काची निवडणूक आहे, पण ही निवडणूक ही नरेंद्र मोदी साहेबांनी ऑलरेडी सोपी केलेली आहे. ते 4 तारखेला देशाचे पंतप्रधान होणार आहे, ती काळ्या दगडावरची रेघ आहे, पण त्याच्यामध्ये कोकण कसं असणार आहे हे देखील 4 तारखेला बघायला मिळेल. 4 तारखेला आपल्या सीट किरकोळ मतांना निवडून गेलं तर त्याला काय अर्थ नाही. आपल्या सीट देखील दिमागदार पद्धतीनं, कारण आम्ही काम करत असताना शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना आम्ही एक धोरण स्वीकारलंय, ते म्हणजे वंदनीय बाळासाहेबांचा विचार हा पुढे घेऊन जायचा. आम्ही गुवाहाटीला गेलो, चव्हाण साहेब आमच्याबरोबर होते. आम्ही का गेलो, कशासाठी गेलो, त्याच्यानंतर आरोप प्रत्यारोप काय झाले हे सगळे आपण बघितलेलं आहे. पण हा निर्णय घेण्यामागचा एकच महत्वाचा भाग होता की जी शिवसेना काँग्रेसमय होत चाललेली आहे ती थांबली पाहिजे आणि धनुष्यबाण जो राहुल गांधीच्या मांडीवर दिलेला होता तो वंदनीय बाळासाहेबांच्या विचाराकडे असला पाहिजे. हीच भूमिका घेऊन आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी उठाव केला, त्याच्यानंतर अजितदादांनी उठाव केला. पण अजितदादांनी एक चांगलं केलं, अजितदादांनी उठाव केल्यामुळे आमच्यावरचा खोक्याचा शिक्का जो होता तो निघून गेला, आमच्यावर गद्दारीचा शिक्का होता तो निघून गेला. नंतर कोण बोलायलाच तयार नाही. आणि आम्ही देखील वारंवार आवाहन केलं की ठीक आहे, आम्ही तुमचा सन्मान करतो, आम्ही तुमच्याबद्दल बोलत नाही म्हणून आम्ही सगळं ऐकून घेतो. आता अजितदादा गेले, अजितदादांना सांगा गद्दार आहे म्हणून, अजितदादांनी खोके घेतले म्हणून. कदाचित मागच्या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री व्हायला अजितदादांनी त्यांना खोके दिले असतील. म्हणजे अजितदादांनी काय 4 वाजता चव्हाण साहेब तुमच्याबरोबर शपथविधी केला होता पहाटे 5 वाजता, नंतर परत चव्हाण साहेब ते आमच्याबरोबर आले आणि मग उपमुख्यमंत्री झाले. आता मला माहिती आहे आणि माझ्यापेक्षा भैयांना आणि अजित पवारांना चांगलं माहिती आहे की खोके कोण कोणाला देतात आणि कोण कधी देतात कोणाला. आणि खोक्याचं राजकारण हे अजित पवारांच्या प्रवेशानंतर सुरू झालं आणि त्याच्यानंतर जे प्रवेश झाले, भाजपामध्ये प्रवेश झाले असतील, शिवसेनेमध्ये झाले असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये झाले असतील, अनेक विधान परिषदेचे प्रवेश झाले, अनेक विधानसभेचे प्रवेश झाले, भविष्यामध्ये देखील होतील. त्याच्यामुळं घरात बसून राजकारण करणाऱ्यांना जमिनीवरचं राजकारण हे आम्ही गुवाहाटीला गेल्यानंतर कळायला लागलं. नाही तर बघा, करोना होता, प्रमोदजी, तुम्ही लोकांमध्ये फिरायचा, पण आम्ही तुम्हाला फेसबुकवरनं मार्गदर्शन करायचो. या वाडीत जा, या वाडीत जाऊ नका, या औषध द्या, रेमडेसिवीर घ्या, कॉलेजवर जा. पण आम्ही कुठे? आम्ही घरी, आम्ही फेसबुकला गेलो. पण एकनाथ शिंदे देवेंद्रजींचं सरकार आल्यानंतर ही आठवण करून देतो, पहिला आपला गोपाळ काला होता आणि दोन्ही नेत्यांनी निर्णय घेतला की महाराष्ट्रातल्या जनतेची जर इच्छाशक्ती असेल, श्रद्धा असेल तर आम्ही तोंडावरचे मास्क काढून टाकतो, आपोआप करोना पळून जाईल. आपल्याला आठवत असेल, तोंडावरचा मास्क निघून गेला आणि आपला गोपाळ काला देशातला एक नंबरचा झाला आणि करोना पळून गेला. त्यामुळे मानसिकता आपली जी आहे ती सकारात्मक असली पाहिजे. आता शासनानं काय निर्णय घेतले, केंद्र शासनानं काय निर्णय घेतले ते मी सांगत बसत नाही, परंतु हे सगळं जर आपण व्यवस्थित लोकांपर्यंत पोहोचवलं तर शेखर सर, रत्नागिरी कशाला, तुम्ही सिंधुदुर्गच्या मताधिक्यापेक्षा देखील पुढे राहाल एवढी ताकद तुमची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची, भाजपची, शिवसेनेची आणि मित्र पक्षांची आहे. फक्त एक दिलाने आपण काम करूया एवढीच कळकळीची विनंती जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी आपल्याला करतो. आपापसातले जे काय मतभेद असतील ते आजच या ठिकाणी काढून टाकावेत. पाहिजे तर नारळ फोडत असताना, वाढवत असताना एक नारळ ओवाळून टाका, दोन नारळ आणा, तिसरा शिल्लक ठेवा, तीन नारळ आणून तिसरा शिल्लक ठेवा. त्याच्यामुळे दोन नारळ आणून जे जे कोण कोण नाराज असतील, अजून काय असेल त्यांच्या मनामध्ये, त्यांच्यावर ओवाळून टाकून तिकडे टाकून द्या. त्याच्यामुळे राणे, तुम्हाला कळलं, हा दिशा माहिती आहे, त्या दिशेला टाका आणि एक वाढवा. आणि जो नारळ वाढवाल तो वाढवताना फक्त शुभारंभाचा नको, तो तो विजयाचा असावा, एवढीच विनंती सगळ्या पदाधिकाऱ्यांना करतो. पुन्हा एकदा शॉर्ट नोटीसवर आपण सगळे या ठिकाणी जमला, त्यामुळं व्यासपीठावरच्या सगळ्याच पक्षांच्या नेत्याच्या वतीनं आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. आणि 4 तारखेला ज्यावेळी आपला रिझल्ट लागेल तर सगळ्यात जास्त मताधिक्य हे महायुतीच्या उमेदवाराला आपल्या रत्नागिरी सिंधुदुर्गच्या असेल एवढीच आशा या ठिकाणी बाळगतो, खात्री बाळगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लोकसभा मतदारसंघाच्या निवडणूक प्रचाराच्या आजच्या सुरुवातीच्या कार्यक्रमाचे या महाराष्ट्राचे पालकमंत्री आणि मंत्री सामंत साहेब, या मंचकावर असणारे सर्व पक्षाचे प्रमुख, आजी माजी आमदार आणि प्रमुख पदाधिकारी.
महत्वाची अशी भूमिका ज्यांनी निभावली प्रमोद यांनी आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये इथे नारळ आदरणीय दादा हे.
शौकत मुकदम साहेब.